Hello YouTube family, welcome to our video. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला माहितीच आहे, माझा पॅन कार्ड घरातून चोरी झालेलं आहे. तर इथं बघू शकता, मी पॅन कार्ड इथं ऑनलाईन सेंटर आहे तिकडे चालले होते. तर इथं रिक्षा बघायली होती, बघू शकता, पण एकही रिक्षा सापडले नाही. तर इथं रोड क्रॉसिंग केली. तर तुम्ही सांगा, आदूला मी घेतले आणि एका साईडला व्हिडिओ करत होती. तर मित्रांनो, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पुढे बघू शकता, काळे काळे हा जांभूळ होते. तर तिच्याकडे लक्ष नव्हतं माझं. माझा फक्त पॅन कार्ड मला आठवत होतं. मग मला खाऊ वाटायला, घेऊ वाटायला, पण मी नाही लक्ष दिली. पॅन कार्ड सारखं डोळ्यासमोर यायला होतं. तर चला, आता जवळपास आलेलं आहे ऑनलाईन सेंटर, बघू शकता तुम्ही. Continue the video. तर इथं आलेलं आहे. इथं खूप सारे ऑनलाईन सेंटर आहे. तिथं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे ऑनलाईन फॉर्म आपल्याला जे काय काढायचं आहे ते काढतात. वेगवेगळे दुकान मांडलेले आहेत. इथे जाऊन आले की तिथं म्हणते
हो तिने म्हणत आहे रे देवा, काय अवघड आहे रे देवा.
ते ब्लॉक करू शकत नाही आणि नंतर मिळू शकते, पण ते ब्लॉक होऊ शकत नाही.
टेन्शन आल्यानंतर बोलते. आता चाललोय घराकडं परत.
परत मी माघारी आली कारण माझ्याजवळ पैसे नव्हते. नंतर बघू शकता, रिक्षात आलेल्यामुळं मी टेन्शन नको होतं, पण तरी आले. पहा कसं बसले टुकटुक बघायला त्याला तर मस्त वाटायले आणि घेतले चिकू माझ्यासाठी नाही, आदूला आवडते म्हणून घेतले. तर आता चला घराकडे जाते मी. तर बाय, चला, लाईक आणि सबस्क्राईब करा.